कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ दशावतारी कलावंत गुरुवर्य जयशंकर काका यांना की आपण दोन शब्द या ठिकाणी उपभोग करावे.
सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर व्यक्ती आणि प्रेक्षकजन, दशावतार स्पर्धा इथं जी भरवली खरोखरच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. कारण आमच्या रेडी गावात अशी मुलं आहेत की त्यांना आत्मीयता आहे, पण ओळखण्याची कुवत प्रत्येकात पाहिजे. मुलांना जर प्रोत्साहन दिलं, आता आमची कुणीही वाहवा करू शकतो, प्रत्यक्ष आम्हाला पाहतात, आमच्या गुणाचं वर्णन करतात, पण त्यापेक्षा जर पाहिलं असेल तर पडद्याच्या मागं राहणारे जे आहेत त्यांना खरोखरच उत्तेजन दिलं पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हणजे दादा नाईक, अण्णा गडेकर, प्रितेश राऊळ, प्रितेश राऊळ तर प्रसिद्धच आहे, पण अण्णा गडेकर, दादा नाईक यांना कोण परिचित आहे? गावातलीच माणसं. पण ते जिद्दीने या महोत्सवाला उपस्थित राहतात आणि हा महोत्सव घडवून आणतात. आत्मीयता एवढी आहे की माझा दशावतारी कलावंत मग तो वृद्ध असो का कोणी असो, त्याला पाहण्यासाठी किती अंतर असलं तरी ते तिथं जातात. ही एक आवड आहे. ही आवड टिकवण्याचा प्रयत्न कलावंताने केला पाहिजे. आम्ही कलावंत घडलो, आमच्या मागावरून घडवलेही कलावंत आणि आजही मार्गदर्शन आम्ही करतो आहोत. मूळ दशावतार हे विसरू नका. पारंपरिक मालक असू दे, आताचे मालक असू दे, कुणी का असेना, पण त्याने सुद्धा आपली परंपरा जी मूळ दशावताराची आहे ती कुणीही सोडू नका. मूळ दशावतार जिवंत ठेवा आणि मग कलेला पुढे न्या. आज कलेला उच्चांक मिळालेला आहे. प्रत्येक कंपनीला गाड्या मिळत आहेत. अशी सुविधा आमच्या वेळी नव्हती. पायी प्रवास होता आमचा. पायी प्रवास करून सुद्धा 12 मैल चालून सुद्धा आम्ही दशावतार करायचो. आणि आजच्या मुलांना खरोखरच ही संधी आलेली आहे. तेव्हा माझं दशावतार कोकणापुरतंच नाही तर परदेशापर्यंत पोचलेलं आहे, पण आम्हाला ते माहीत नाही. परदेशी कोणी नेलं, काय केलं, तिथपर्यंत आम्हाला पोचता येत नाही. तरी आज या माझ्या आपला प्रितेश राऊळ यांच्या मित्रमंडळाने आणि इथले व्यवस्थापकांनी ही कला पुढे नेण्यासाठी जे परिश्रम केले त्या परिश्रमाला माझ्या मायेने त्यांना सद्बुद्धी दिली आणि त्या मायेनं त्यांचं रक्षण करावं, त्यांना मार्गदर्शन अधिक करावं. कारण बुद्धी ही अशी आहे, जेवढी उजळावी तेवढी थोडीच असते आणि ती यांच्याकडे आहे. यांच्या कलेचं मी पदग्रंथ मानतो आहे. तेव्हा कृपया मी जास्त काही बोलत नाही, बोलत गेलो की मी भरकटत जाणार. तेव्हा झाली एवढी पुरे आहे. तेव्हा दशावताराबद्दल आत्मीयता दाखवल्याबद्दल मी यांचे सगळ्यांचे आभार मानतो, प्रितेश मंडळाचं आणि ते इथले व्यवस्थापक यांचं सगळ्याचं यावेळी आभार मानून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
मी विनंती करतोय ज्येष्ठ दशावतारी कलावंत गुरुवर्य दादा राणे यांना की आपण दोन शब्दामध्ये या ठिकाणी उपभोग करावे.
हॅलो. श्री गजाननाला नमस्कार करून रेडी गावचं दैवत माया बारा यांच्या चरणी लीन होऊन दोन शब्द मी बोलतोय. दशावतार म्हटल्यानंतर दशावतार तेवढं सोपं नाही आहे. चार मेढीतलं दशावतार हे दशावतार महान कठीण आहे. त्याचा तेवढा अभ्यासही केला पाहिजे. आज रेडी माऊलीने आणि त्या गणपती गजाननानं रेडीत सर्व तऱ्हेचे कलाकार निर्माण केलेले आहेत आणि माझा एक आत्मविश्वास आहे की रेडी गावचा कलाकार हा कुठेही कमी पडणार नाही. आज दुर्वासानं राजा अंबरीशाला शाप दिला, तुला 10 गर्भवास भोगावे लागतील. पण वैकुंठीच्या नारायणाचा तो भक्त असल्यामुळे वैकुंठीच्या नारायणानं राजा अंबरीशाला सांगितलं, हा शाप तुला नसून एका भक्तापायी हे 10 गर्भवास मी भोगी. वैकुंठीचा नारायण म्हणजे जगाचा पालन करता देव. त्याच रूपात आज साहेब नारायण राणे यांचा वाढदिवस आहे, त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. खरोखरच आज त्यांच्या सहवासात असणारी ही कर्तृत्ववान माणसं आज आपल्या रेडीगावचं नाव राखण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नांना त्या देवीनं, त्या गणपती गजाननानं त्यांना यशाची प्राप्ती द्यावी एवढी त्या माऊलीचरणी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.